केंद्रीय गृह विभागाच्या सूचनानुसार आपत्कालीन परिस्थितीच्या सज्जतेसाठी ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज कल्याण येथे संपन्न झाली. यावेळी एकूण चार सायरन एकाच वेळी वाजले. हवाई हल्ला, बॉम्ब हल्ल्याची सूचना देण्यात आली. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचविण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या. परिसरात शोध मोहीम घेऊन जखमी, अडकलेल्या नागरिकांची तात्काळ सुटका करणे, त्यांना प्रथमोपचार करणे आदी करण्यात आले. यात नागरी संरक्षण दल, महसूल विभाग, पोलीस विभाग, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, अग्निशमन दल, होमगार्ड, राष्ट्रीय सेवा योजना आदींचा समावेश होता.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जर या
मॉक ड्रिल घेत आहोत आणि गेटवरची गाडी आहे M H zero five F P five four double five बाजूला काढा प्लीज. नागरिक आपलं दैनंदिन जीवन जगत आहेत. कोणी कबड्डी खेळत आहे. जवान जे आहेत ह्या सायरन झाल्यानंतर सतर्क झालेले आहेत. त्यांनी एक विशिष्ट बैठक घेतली. सामान्य जन जगत आहेत. त्याच वेळेला फक्त आपण पाहत आहोत की जे या ठिकाणी तोंडामध्ये रुमाल घेतलेला आहे. जर भविष्यात अशी जर वेळ आली तर आपल्या ठिकाणी बॉम्ब हल्ला झाल्यानंतर काही लोक जमीन मैदानामध्ये झोपले होते, हात दाबून ठेवलेला आहे, कारण बॉम्ब हल्ल्यामध्ये सुरक्षित राहणं जर यदाकदाचित उद्या युद्ध झालं आपल्याला आपला स्वतःचा जीव तरी वाचवता यायला पाहिजे. आणि या कर
त्यानंतर नागरिकांनी काय काळजी घ्यायची याबाबतच्या काही सूचना देखील देण्यात, कसा बचाव करता येईल किंवा काय या ठिकाणी झालं पाहिजे. आता काही वेळामध्ये या ठिकाणी.
ऑल क्लिअर झालेला आहे. आपण पाहतो त्याच वेळेला या ठिकाणी जे जखमी आपण पाहतो, जे जखमी झालेले आहेत त्यांना बचाव कार्याला सुरुवात झालेली आहे आणि बचाव कार्याला सुरुवात झालेली असताना
करावी याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी
जो जाते कोणाला तळ आणि त्यांच्या रोखच्या सहाय्याने जोरदार टाळ्यांनी आपण या जवानांचा आपण त्यांचं मनोबल वाढवूया. छान पद्धतीने
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.